नमस्कार सगळ्यांना, तर मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर जसं मी तुम्हाला काल सांगितलं की आम्ही आलो आहोत दिल्लीमध्ये, तर आमचा आराम वगैरे सगळं झाला आहे आणि आता आमच्याकडे थोडासा वेळ आहे. तर आता वाजले दुपारचे 4, तर म्हटलं चला कुठेतरी दिल्ली फिरून येऊ. मी पण पहिल्यांदाच आली ॲक्च्युली. सो तर निकेताने आणि मी ठरवलं आहे की ते आम्ही चाललो आहे फिरायला. तर ते कुठे चाललो, काय चाललो आहे आम्हाला नाही माहिती, पण जाऊया. चला दाखवते मी तुम्हाला कुठे कुठे चालली आहे ते. तर बघा, आता परत एकदा मी छानशी अशी रेडी झाले आहे आणि आता मी चाललो आहे दिल्ली फिरायला. बघू आता कुठं कुठं जाणं होतं इथे. गाईज, आम्ही आता निघालो, निकिता आणि मी. Let's go. हे बघा, मी आणि निकिता आम्ही चाललो आहोत फिरायला दिल्लीला, दिल्ली फिरायला चाललो.
हॅलो गाईज, आता आम्ही सरोजिनी मार्केटमध्ये चाललो आहोत शॉपिंग करण्यासाठी.
येस.
आणि उद्या दुपारी निघणार. काय झालं?
तर आम्ही पुढे निघालो आहे आणि ह्या रस्त्याला असे तुम्हाला एम्बेन्सी बघायला भेटतील, Pakistan, Malaysia, USA, Russia. तर ह्या रस्त्याला सगळे असे एम्बेन्सी दिसत होते, ज्याला आपण मराठीतून दूतावास असे म्हणतो. तर इथला एन्व्हायरमेंट पण असं खूप छान होता. Netherland, Canada, Shantipath, Satyamarg. So guys, आम्ही ते पोचले सरोजिनी मार्केटमध्ये. बघू आता काय काय आहे, काय काय नाही. बघा. हां? बघू शकता, सगळंच असं 100, 250 मध्ये दाखवलं आहे आणि खूप असं सुंदर सुंदर आहे. तर इथे सरोजिनी मार्केटमधून आम्ही इथे इंडिया गेट बघायला आलो होतो, पण ड्यू टू वॉर कंडिशन हे लवकर बंद केलं आणि ते इमर्जन्सी ब्लॅकआउट झाला इंडिया गेटच्या आसपासच्या परिसरामध्ये. आणि जे पण इंडिया गेटच्या परिसरातले किंवा आजूबाजूचे लोक होते, जे पण लोक इंडिया गेट बघायला किंवा फिरायला आले होते, त्यांना ती जागा लवकर सोडायला लावली ड्यू टू this condition. आणि मग तिथून पुढे आम्ही एका चांगल्या ठिकाणी जेवायला चाललो आहे.
तो रोस्टेड पापडच्या आधी भाजलेले पापड दिले यांनी. स्कॅम, दिल्लीत स्कॅम.
तर हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहेत रूमवर. जेवण वगैरे आमचे ऑलरेडी बाहेरूनच झालेले आहे आणि खूप थकलो आहे. जसं काही घेतलं काही नाही, बट खूप मोठं मार्केट होतं, तर खूप आम्ही फिरलो आहे, त्याच्यामुळे खूप जास्त थकल्यासारखं झालं आहे. आणि आता उद्या सकाळी 7 किंवा 8ला आम्हाला निघायचं आहे, कारण आम्हाला आमची ट्रॅव्हल पिकअप करायला येणार आहे. तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथे एंड करते. आणि हो, खूप माझे फॅमिली आणि फ्रेंडचे खूप फोन आले होते की आता सध्या हे आजूबाजूला युद्धजन्य परिस्थिती चालू आहे, तर सगळं ठीक आहे ना? तर हो, तर सगळं ठीक आहे. माझं ऑलरेडी ट्रॅव्हलवाल्यांसोबत बोलणं झालेलं आहे, सगळं सेफ आणि सिक्युअर आहे, त्याच्यामुळंच ही ट्रॅव्हल पुढे जात आहे. असं काही असतं तर त्यांनी आम्हाला आधीच इन्फॉर्म केलेलं असतं. तर मीही सुखरूप आहे आणि संपूर्ण ट्रॅव्हलही सुखरूप आहे. शेवटी त्याचं बोलवणं आलं आहे बाबा केदारनाथचं, तर मला असं वाटतं की जर त्याने आम्हाला बोलवलंच आहे तर सुखरूप आम्हाला घरी पण आणून सोडेल, याच्यात मला काही शंका नाही आहे. आणि माझा ह्या बाबतीत देवावर खूप सारा विश्वास आहे. सो प्लीज, मला माहिती तुम्ही माझ्या काळजीपोटीच बोललेत, पण मी सुखरूप आहे एवढंच मी तुम्हाला सांगेल आणि सगळं सुखरूपच होणार आहे हेही मी तुम्हाला सांगते आणि याची खात्री पण मी तुम्हाला देते. सो चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye, good night, take care, सारांगी.